नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. टॉप 18 न्यूज या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती म्हणजे यूट्यूबवरती, काही ठिकाणी फेसबुकवरती सुद्धा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. तो म्हणजे विठ्ठल नाना आणि mohil sheth dhumal यांची कॉल रेकॉर्डिंग. परंतु ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती पूर्ण फेक स्वरूपाची आहे असं mohil sheth dhumal यांच्या त्याचबरोबर विठ्ठल नाना यांच्या जवळच्या व्यक्तींनी सांगितलं आहे. mohil sheth dhumal आणि विठ्ठल नाना हे दोघे मिळून एक मोठी खरेदी करणार असं त्या रेकॉर्डिंगमध्ये सांगण्यात येत आहे. परंतु ती रेकॉर्डिंग संपूर्णपणे चुकीची, फेक स्वरूपाची आहे असं सध्या हे उघड झालेलं आहे. त्यामुळे त्या रेकॉर्डिंगवरती कोणीसुद्धा विश्वास ठेवू नये असं सांगण्यात येत आहे.